फार प्राचीन काळी उत्तर हिंदुस्थानात जबाला नावाची एक गरीब मोलकरीण राहत असे तिला सत्यकाम नावाचा एक लहान मुलगा होता दिवसभर काबाडकष्ट करून जबाला आपले व आपल्या आवडत्या मुलाचे पोट भरत असे जबाला गरीब असूनही फार प्रामाणिक होती आपल्या मुलालाही नेहमी खरे बोलण्यास तिने शिकवले होते त्याचे नावही तिने सत्यकाम असे ठेवले होते सत्यकाम याचा अर्थ सत्याची आवड असणारा सत्यकामाशिवाय जबालेला कोणीही नव्हते सत्यकाम दिसला की सर्व गोष्ट ती क्षणात विसरून जाई त्यावेळी मुलांना शिकण्यासाठी दूर अरण्यात एखाद्या ऋषीजवळ पाठवीत असत मुलाच्या आठव्या वर्षापासून वीस वर्षांपर्यंत त्याला गुरुजवळ राहावे लागे तेथे तो हरेक कामात हुशार होई सत्यकाम आठ वर्षांचा होताच आईला म्हणाला आई मी आता जातो अरण्यात शिकायला सत्यकामाला शिकायची फार हौस होती जबाला विचारात पडली छोट्या सत्यकामाला इतक्या लांब ठेवायचे तिच्या डोळ्यांसमोर अरण्य उभे राहिले आणि सत्यकामाशिवाय सुनेसुने दिसणारे तिचे घरही तिला दिसू लागले दुसरी एक कल्पना मनात आल्यावर तर तिच्या डोळ्यात अश्रूच आले ती एक दासी होती तिला ना जात ना गोत त्या काळी उच्च कुळातील मुलेच गुरुपाशी शिकत सत्यकामाच्या बापाचे तर तिला नावही ठाऊक नव्हते असल्या पोराला कोणता गुरु जवळ करणार सत्यकाम म्हणाला आई पण गुरुजी माझे सबंध गोत्र विचारतील ना काय ग माझं गोत्र जबला अश्रू गाळीत म्हणाली बाळ सत्यकामा मी तरुण असताना निरनिराया घरी दासी म्हणून नोकरी करीत हिंडत असे त्यातच केव्हा तरी तुझा जन्म झाला तू दासीपुत्र आहेस तुझ्या पित्याचे नावही मला माहीत नाही माझे नाव जबाला म्हणून तुझे नाव सत्यकाम जाबाल असेच गुरुजींना सांग नंतर सत्यकाम गुरुच्या शोधाकरिता अरण्यात हिंडत असता गौतम ऋषींच्या आश्रमात आला त्यावेळी गौतमांपाशी अनेक राजपुत्र आणि ब्राह्मणकुमार शिकण्यास होते सत्यकाम भीतभीतच आश्रमात शिरला नुकतेच स्नान आटोपून भस्म लावलेले आणि लांबसडक केस पाठीवर मोकळे सोडलेले असे अनेक तेजस्वी कुमार वेदपठण करीत होते गौतमांची शांत मूर्ती ध्यानमग्न अशी बसलेली होती सत्यकाम भीतभीत भीत पुढे आला एक दरिद्री पोर आश्रमात घुसून थेट गुरुजींच्या जवळ जातो आहे हे पाहून शिष्यात कुजबुज होऊ लागली अरे बघशील तर ते ध्यान असे हे टाळणीचे शब्दही सत्यकामाच्या कानी आले इतक्यात गौतमांनी आपले डोळे उघडले आणि शांतपणे सगळीकडे नजर फिरविली एका क्षणात जिकडे तिकडे शांत झाले गौतम मृदुस्वराने म्हणाले काय पाहिजे तुला बाळ सत्यकाम खाली पाहात हळूच म्हणाला भगवन मला आपणांजवळ शिकायचे आहे गौतम कौतुकाने म्हणाले उत्तम आहे बाळ पण तुझे गोत्र काय सत्यकाम मान खाली घालून म्हणाला भगवन माझे नाव सत्यकाम आईचे नाव जबाला म्हणून मी सत्यकाम जाबाल ह्यापेक्षा जास्त मला ठाऊक नाही असे म्हणून सत्यकामाने आईने सांगितल्याप्रमाणे सर्व सांगितले शिष्यसमुदायात गुपचुप एक हेटाळणीची लाट उसळून गेली पुन्हा गौतमांची नजर सगळीकडे फिरली गौतम म्हणाले बाळा सत्यकामा तू इतके खरं बोललास हेच पुरे आहे दासीपुत्र असलास तरी तू ब्राह्मणच असला पाहिजेस जो खरे बोलतो त्याला मी ब्राह्मणच समजतो नंतर गौतमांनी सत्यकामाचे मौंजीबंधन बंधन केले त्याला शिकविण्याच्या अगोदर परीक्षा पाहण्यासाठी गावतमांनी चारशे गायी त्याच्या स्वाधी केल्या वह्यांना अरण्यात चरण्यास घेऊन जा असे सांगितले असल्या कामात शिष्याची बुद्धी किती आहे हे दिसून येत असे त्या गायी अगदी वाळकुट्या होत्या शिष्यांनी त्यांची चांगली काळजी घे नसावी त्यांचे सारे लक्ष वेद घोकण्यात होते सत्यकाम म्हणाला ह्या चारशेच्या हजार गायी होतील तेव्हाच मी परत येईन सत्यकाम अरण्यामध्ये पुष्कळ वर्षे राहिला तो गायीची मनोभावाने सेवा करी एके दिवशी त्याच्या स्मोर त्याच्या खिल्लारातील एक बैल आला त्याच्या अंगात वायुदेव शिरला होता व तो शेपूट उंचावून शिंगांनी जमीन उकरीत सैरावैरा धावत होता बैल मनुष्यवाणीने म्हणाला सत्यकामा सत्यकामाने हा चमत्कार पाहिल्यावर भक्तीने तो म्हणाला काय भगवन बैल पुन्हा म्हणाला आमची संख्या आता हजारावर आली आहे आम्हाला आता आचार्यांकडे नेऊन पोचवं त्यापूर्वी मी तुला थोडे ज्ञान देतो तुझ्या सेवेने मी फार संतुष्ट झालो आहे बैलाच्या रूपाने तो प्रत्यक्ष वायुदेवच बोलत होता त्याने सत्यकामाला ईश्वर म्हणजे काय ह्याचा एक चौथा भाग ज्ञान शिकविले तो म्हणाला सत्यकामा प्रकाशणाऱ्या चारी दिशा हा एक ईश्वराचा अंश आहे तुला अग्निदेव आणखी ज्ञान देईल वायू सर्व दिशांना हिंडतो म्हणून त्याला हे ज्ञान असते वायुदेवाच्या आज्ञेप्रमाणे दुसऱ्या दिवशी सत्यकाम गायी घेऊन आश्रमाकडे निघाला वाटेत संध्याकाळ झाली तेव्हा त्याने गायी बांधल्या अग्नी पेटविला व तो त्यात समिधा टाकू लागला अग्नी प्रसन्न झाला व म्हणाला सत्यकामा मी तुला ईश्वरज्ञानाचा चौथा भाग सांगतो सत्यकाम नम्रपणे म्हणाला सांगावे भगवन अग्नी म्हणाला समुद्र पृथ्वी हवा आकाश हा ईश्वाराचा भाग आहे हंस तुला आणखी सांगेल अग्नी हा समुद्र व पृथ्वी यांवर हिंडतो आकाशातही सूर्याच्या रूपाने तो राहतो म्हणून त्याला हे माहीत होते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सत्यकामाने गायी बांधल्या अग्नी पेटवला व तो त्यात समिधा टाकू लागला इतक्यात तेथे एक हंस उडत आला व म्हणाला सत्यकामा मी तुला ईश्वरज्ञानाचा चौथा भाग सांगतो सत्यकाम म्हणाला सांगावे भगवन हंस म्हणाला अग्नी सूर्य चंद्र आणि वीज ही मिळून ईश्वराचा एक भाग होतो बाकी ज्ञान तुला पाणबुड्या पक्षी सांगेल हंसा रूपाने तो प्रत्यक्ष सूर्यच बोलत होता सूर्य हा आकाशात उड़नारा जणू काय एक सोन का हंसच है दुसर दिवसी संध्या सत्यकामाने गाई बधल् अग्निपेटवला वतो समीधा टाकू लगला इतक्यात एक पणबुड़ा पक्षी तेथे उड़त आला वहा सत्यकामा मी तुला ईश्वरा चौथा भाग साम प्राणेवते पक्षाचे रूप होते सत्यकाम म्हणाला सांगावे भगवन पाणबुड्या पक्षी म्हणाला प्राण डोळे कान आणि मन हा ईश्वराचा एक भाग आहे प्रत्येक प्राण्यात ईश्वराचा हा अंश असतो सत्यकाम अशा रीतीने पूर्ण ज्ञानी झाला व आश्रमात परत आला गौतमांनी त्याला दुरून पाहिल्यावर त्यांना सर्व प्रकार कळून आला गौतम म्हणाले सत्यकामा ईश्वराचे ज्ञान झाल्यासारखा तू तेजस्वी दिसतोस कुणी शिकविले तुला ज्ञानाचे अपूर्व ते सत्यकामाच्या तोंडावर झळकत होते सत्यकाम विन्याने म्हणाला मनुष्याखेरीज इतर प्राण्यांनीच मला शिकविले पण भगवन आपल्या तोंडून ते ज्ञान पुन्हा ऐकावे अशी माझी इच्छा आहे गुरुमुखाखेरीज सर्व विद्या व्यर्थ आहे असे मी ऐकतो सत्यकामाला सर्व चराचर सृष्टीत भरलेल्या ईश्वराचे ज्ञान गौतमांनी आपल्या रसायवाणीने पुन्हा समजावून दिले इतर सर्व शिष्यांनी लाजेने माना खाली घातल्या तितकी वर्षे वेद घोकूनही त्यांना इतके ज्ञान झालेले नव्हते पुढे सत्यकाम मोठा प्रख्यात ऋषी झाला आणि त्याच्याजवळ शिकून पुष्कळ शिष्यज्ञानी झाले मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा कारण आम्ही असेच नवनवीन भक्तिमय परमार्थिक आणि बोधात्मक कथा आपल्यासाठी घेऊन येतो आपले सहकार्य हीच आमची प्रेरणा आहे धन्यवाद